विभागाचा. पण ही मी बातमी वर्तमानपत्रामध्ये वाचली, त्याच्यामध्ये काही जायकवाडी लाभ क्षेत्रातील लोकांचा विरोध होता. पण पाहतात एकदा सगळं प्रस्ताव एकत्र समोर आल्यानंतर, कारण शेवटी आपल्याला जायकवाडी हा म्हणजे जो जायकवाडी प्रकल्पांतर्गत असणाऱ्या शेतकऱ्यांचं किंवा जायकवाडीवरच्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांचा असं काही त्याच्याबद्दल कोणाचं नुकसान होणार नाही, या संदर्भातच आपण विचार करू.
आपण त्या रिपोर्टला मराठवाड्यातील प्रामुख्याने आमदार असतील, नेते असतील, विरोध केलेला आहे. अशा पद्धतीचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टला विरोध करू आणि असा निर्णय झाला तर आम्ही त्यात आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे.
नाही, म्हणून माझं म्हणणं तेच आहे की अजून हे प्राथमिक स्वरूपात आहे, शासन स्तरावर याची काही चर्चा झालेली नाही की तो रिपोर्ट स्वीकारला नाही. एकदा ती चर्चा होईल, जर तसं वाटलं, म्हणून मी म्हटलं की मराठवाडा आणि ना वर उर्वरित जो गोदावरी खोऱ्याचा प्रकल्प आहे याच्यामध्ये आपण काही फरक करत नाही. शेवटी जे त्यांच्या न्यायाचं पाणी आहे त्यांचं मिळालं पाहिजे ते द्यावं, आपल्याला ते देणारच आहोत आपण, त्याच्यामध्ये भेदभाव करणार नाही आपण. म्हणून हे पाणी जे काही अनेक दुर्दैवानं गोदावरी सिस्टीमकडे जुनं झालेलं आहे, शंभर वर्षाच्या सत्तर वर्षाच्या कालव्याची जीर्ण झालेले आहेत, ह्या जर आपण दुरुस्त करू शकलो, पाणी वाचवू शकलो, काही मी म्हटल्याप्रमाणे पा पाईपलाईनच्या माध्यमातून काही आपलं उपाययोजना करू शकलो आपण पिण्यासाठी, तर मला वाटतं याच्यातून आपल्या सिंचनाची क्षमता वाढेल, पिण्याचा पाण्यात द्या पिण्यासाठी पाणी देताना जो नाश होतो तो कमी करता येईल. कारण शेवटी हा जो समन्यायी पाणी वाटपाचा जो कायदा अस्तित्वात आलेला आहे त्याला आपण कुठे धक्का लावत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जर जो म्हटल्याप्रमाणे जो अहवाल आलेला आहे, मग त्यात तो सत्तावन्न टक्के का म्हटलं त्यांनी, पासष्ट टक्के का नको म्हणतात, अजून मी त्यावर चर्चा झालेली नाही अजून आमची.
आपण जे पाईपलाईनचा मुद्दा मांडताय साहेब, हे.